रायंगण केंद्रशाळेवर महिला दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त. जिल्हा परिषद केंद्रशाळा रायंगण पाटील फडी येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा श्रीमती जयश्री गावित होत्या. निपुण माता गट, माता शिक्षक संघ, गावातील आजी माजी प्रतिष्ठित माता, शिक्षक, विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. विजेत्या व सहभागी मातांना भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुशीला वसावे, कुसुम वसावे, निलिमा वसावे, जयश्री वसावे, निलिमा गावित, शकिला गावित, वैशाली वसावे, महिमा वसावे, सिलेश्मा वसावे, सुसन्ना वसावे, गुंजा वळवी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होत्या. सूत्रसंचालन केंद्र मुख्याध्यापक श्रीमती ललिता घरटे मॅडम यांनी, आभार सहशिक्षिका श्रीमती लीना वसावे मॅडम यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.